तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी ची जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे 2024 मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 मराठी माध्यम, तर याची एक सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या घटक चाचणी परीक्षेमध्ये या स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील. विषय आहे विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1, गुण आहेत 20 आणि वेळ आहे 1 तास. आता विज्ञान व तंत्रज्ञान हा एक विषय धरून भाग 1चा 10 गुणांचा पेपर आणि भाग 2चा 10 गुणांचा पेपर अशा पद्धतीनं सुद्धा काही शाळांमध्ये परीक्षा होतात. तर इथे मात्र आपण काय केलेलं आहे, फक्त विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 याचा 20 गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल. सरावासाठी जरी प्रश्न असले तरी यातले सर्व प्रश्न जर तुम्ही केले तर त्यासारखे प्रश्न किंवा ह्यातलेच प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्की दिसतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते कळतील. प्रश्न क्रमांक 1 अ हा आहे रिकाम्या जागा भरा. आता इथं एकतर रिकाम्या जागा भरा असं असेल किंवा तुम्हाला पर्याय दिले असतील, 4 पर्याय ए बी सी डी अशामध्ये किंवा अ ब क ड असं दिलं असेल, तर त्या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय निवडायचा. इथं मी काय घेतलेलं आहे, रिकाम्या जागा आणि त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. आता शक्ती म्हणजे डॉट डॉट होय. शक्ती म्हणजे काय, तर वेगवेगळे ऑप्शन दिले असतील तर त्यातला योग्य पर्याय हा निवडायचा. शक्ती म्हणजे कार्य जलद किंवा मंद होण्याचे प्रकार. कार्य किती जलद होत आहे किंवा किती मंद, स्लो म्हणतो त्याला आपण इंग्लिशमध्ये, तर किती जलद फास्ट किंवा किती मंद होत आहे त्या प्रमाणाला काय म्हणायचं, कार्य किती जलद अथवा मंद होण्याचं प्रमाण म्हणजे शक्ती होय. आता दोन वस्तूंची जेव्हा टक्कर होते तेव्हा अक्षय स्थिर काय राहतो नेहमी, तर संवेग, किंवा काही वेळा तुम्ही एकूण संवेग असं लिहिलं तरीही चालेल, शक्यतो संवेग असेल. दोन वस्तूंची ज्यावेळी टक्कर होते त्यावेळी जो संवेग आहे पी, तो काय राहतो, अक्षय राहतो, स्थिर राहतो, तो बदलत नाही. 1 जूल बरोबर, आता इथे बघा 1 जूल, तर इथे असं आहे ते 10चा 7वा घात अर्ग. 1 जूलची किंमत किती येते, 10चा 7वा घात अर्ग, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अग्निबाण जो आहे, रॉकेट म्हणतो त्याला आपण, तर त्या अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे. अग्निबाणाचं कार्य हे न्यूटनच्या कितव्या नियमावर आधारित आहे, तर तिसऱ्या नियमावर आधारित आहे, म्हणून हा पर्याय निवडायचा तिसऱ्या. त्याच्यानंतर पुढे आहे खालील उपप्रश्न सोडवा. याच्यामध्ये एकूण 4 गुण आहेत. तर त्याच्यातला पहिला आहे सहसंबंध लिहा. आता जसं बलाचं एकक न्यूटन आहे तसं ऊर्जेचं एकक, बलाचं एकक काय आहे न्यूटन, तसं ऊर्जा किंवा कधी कधी इथं कार्य पण देतील, तर दोन्हीचं एकक तेच आहे, ते आहे ज्यूल. ओके, एसआय एकक, बलाचं एसआय एकक न्यूटन, तसं ऊर्जेचं एसआय एकक काय आहे तर ज्यूल येतं. ओके, त्यामुळे याचं अचूक उत्तर काय असणार आहे, कार्य असू दे किंवा ऊर्जा, दोघांचं सुद्धा एसआय एकक काय आहे, ज्यूल आहे. आता व्याख्या लिहायची, दुसरा प्रश्न काय आहे, व्याख्या लिहायची. तर एक समान वर्तुळाकार गती, एक समान वर्तुळाकार गती, त्याची व्याख्या लिहायची. काय व्याख्या आहे बघा त्याची. जेव्हा एखादी वस्तू, कुठलीही एखादी वस्तू असेल, ती एक समान चालीसह वर्तुळाकार मार्गाने जाते तेव्हा त्या गतीला एक समान वर्तुळाकार गती म्हणतात. समजा एखादी वस्तू आहे तर ती काय करते, एक समान चालीसह म्हणजे समान चालीसह वर्तुळाकार मार्गात फिरत असेल, स्पीड त्याचं किंवा चाल ही समान असेल आणि ती वर्तुळाकार गतीत फिरत असेल तेव्हा त्या गतीला काय म्हणायचं, एक समान वर्तुळाकार गती असं म्हणायचं. जसं की गोफणीत एखादा दगड असतो तर दगड फिरवतो, फिरवताना शेतकरी काय करतो, फेकतो. तर तो गोफणीतला जो दगड आहे फिरवताना तर त्याची गती सुद्धा कशी असते, एक समान वर्तुळाकार गती असते. त्याचं एखादं उदाहरण पण लिहू शकता. त्यानंतर बघा सत्य की असत्य ते लिहा. आता इथं काय दिलेलं आहे, एक अश्वशक्ती बरोबर 946 वॅट असं दिलेलं आहे. तर हे चुकीचं आहे, असत्य आहे. मग एक अश्वशक्ती म्हणजे किती येणार आहे, 746 वॅट. इथं किती दिलंय, 946. त्यामुळे हे विधान असत्य आहे. सत्य विधान कुठलं, एक अश्वशक्ती बरोबर 746 वॅट हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता पुढे वेगळा घटक ओळखायचा आहे. चार घटक दिलेले आहेत, वेग, विस्थापन, वेळ आणि बल. आता वेग असू दे, विस्थापन आणि बल हे जे तीन घटक आहेत तर त्या सगळ्या सदिश राशी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये दिशा सुद्धा महत्वाची आहे. पण वेळ मात्र काय आहे, अदिश राशी आहे. पहिल्या तिन्ही काय आहे, सदिश राशी, पण वेळ काय आहे, अदिश राशी आहे. त्यामुळे ह्यातला वेगळा घटक कुठला येणार, वेळ. तर इथं लिहायचं वेगळा घटक वेळ. तर हा त्याच्यातला निवडायचा. आता पुढचा प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. एकूण 6 गुणांसाठी हा प्रश्न असणार आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा फरक स्पष्ट करायचा आहे. कशा कशामधला फरक स्पष्ट करायचा आहे, तर अंतर व विस्थापन हे जे दोन घटक आहेत, अंतर आणि विस्थापन, यांच्यामधला फरक पहिल्यांदा स्पष्ट करायचा आहे. मग दोन मुद्दे लिहायचे. पहिल्यांदा अंतराची व्याख्या लिहा, दोघांची अंतर आणि इकडं अंतराची व्याख्या आणि इकडं विस्थापनाची व्याख्या. त्याच्यानंतर अंतर ही अदिश राशी आहे आणि विस्थापन ही सदिश राशी आहे. तर हे दोन फरकाचे मुद्दे लिहू शकता. शास्त्रीय कारणे द्यायचे आहेत. समान वेग असणाऱ्या चेंडूंपैकी, समजा दोन चेंडू आहेत, त्यांचा वेग समान आहे, दोघांचाही वेग व्ही आहे. क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा एक क्रिकेटचा आहे आणि एक टेनिस चेंडू, क्रिकेट म्हणजे जो एकदम दणकट चेंडू असतो तो क्रिकेटचा, आणि एक टेनिसचा चेंडू आहे. टेनिसचा चेंडू थांबवणं सोपं असतं. तर त्याचं शास्त्रीय कारण तुम्ही लिहायचं आहे. का सोपं असतं टेनिसचा चेंडू थांबवणं क्रिकेटच्या चेंडूपेक्षा, त्याचं शास्त्रीय कारण 3 ते 4 मुद्द्यांमध्ये लिहायचं. त्यासाठी 2 गुण आहेत इथं. त्यानंतर स्थितिज ऊर्जेचे समीकरण मांडा. स्थितिज ऊर्जेचं समीकरण काय, MGH. याच्यामध्ये M काय आहे, वस्तुमान, G गुरुत्वीय त्वरण आणि H म्हणजे वस्तूची काय असते, उंची.
किती उंचीवर आहे ती वस्तू, जी म्हणजे गुरुत्वीय त्वरण, एम म्हणजे काय त्याचं वस्तुमान. तर पुस्तकामध्ये त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, सॉरी स्थितिज ऊर्जेचं समीकरण आहे, चुकून गतिज म्हटलं असेल मी मगाशी, स्थितिज ऊर्जेचं समीकरण MGH ते मांडायचं आहे आणि प्रत्येक घटक काय आहे ते सांगायचं. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 3 हा जो आहे तो आहे खालील उपप्रश्न सोडवा. काय प्रश्न आहे तो? खालील उपप्रश्न सोडवा. याच्यासाठी एकूण 6 गुण आहेत. तर 3-3 गुणाचे 2 प्रश्न आहेत. पहिला आहे न्यूटनचे गतिविषयक 3 नियम काय करायचे आहेत, लिहायचे. तर न्यूटनचे गतिविषयक 3 नियम कोणते कोणते? पहिला नियम, दुसरा नियम आणि तिसरा नियम. तर हे तिन्ही नियम पण तुम्ही काय करायचे आहेत, लिहायचे आहेत 3 गुणांसाठी. तर या प्रकरणाच्या आपण पहिल्या प्रकरणाच्या नोट्स, पहिल्या आणि दुसऱ्या प्रकरणाच्या आपण नोट्स बनवलेल्या आहेत. तर त्या नोट्स सुद्धा तुम्ही काय करू शकता, बघू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये खाली दिलेली आहे किंवा या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला असे 2 येतील, तिथे जाऊन तुम्ही बघा. त्यात पहिल्या प्रकरणात न्यूटनचे तिन्ही नियम स्पष्ट केले. त्याच्यानंतर ऊर्जा अक्षयतेचा नियम लिहा व ऊर्जेच्या रूपांतराची, सॉरी ऊर्जेच्या रूपांतराची हा शब्द राहिला इथे, कोणतीही 2 उदाहरणे लिहा. म्हणजे एकातून दुसऱ्या ह्याच्यात कसं रूपांतर होतं, जसं की दिवाळीत तुम्ही फटाके उडवता तर त्याच्यामध्ये ऊर्जेचं रूपांतर होत असतं, कुठल्या ऊर्जेतून कुठल्या ऊर्जेमध्ये रूपांतर होतं, तर ते तिथं काय करायचं आहे, लिहायचं आहे. काही उदाहरणं देऊन तिथं लिहायचं आहे. ऊर्जा अक्षयतेचा नियम आधी लिहायचा. ऊर्जा निर्माणही करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही, फक्त तिचं एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येतं. आणि विश्वातील एकूण ऊर्जा काय असते, अक्षय असते, म्हणजे स्थिर असते. हा नियम आणि ऊर्जेच्या रूपांतराची कोणतीही 2 उदाहरणं लिहायची. म्हणजे एकूण असे किती 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे, नियम आणि 2 उदाहरण. आता ते झाल्यानंतर इथे हा 20 गुणांचा आपला प्रश्नपत्रिका पूर्ण होते. इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आपण तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये खाली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. आधीचे व्हिडिओ केलेले. तसंच प्रकरण क्रमांक 1 आणि प्रकरण क्रमांक 2 याच्या सुद्धा आपण नोट्स बनवलेले आहेत, ते सुद्धा पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे किंवा एंड स्क्रीनला इथे तुम्हाला असे 2 व्हिडिओ दिसतील, तर प्रकरण 1 व 2, तर तिथे क्लिक करा आणि तुम्हाला ह्या नोट्स मिळून जातील. Okay, thank you.